असंच परत रानात आलेलो आहोत. तर आम्ही असंच फिरत होतो, तर मग राकेदाराच्या कंपाऊंडमध्ये येऊन आता व्हिडिओ करत आहोत. आणि आम्हाला राकेदाराच्या कंपाऊंडमध्ये ही बी भेटलेली आहेत पहिल्यांदा बाजावरून उतरताना तेवढ्या झाडावरती. हां, आणि वरती पण एक भेटली त्या कालची पडलेली, काल व्हिडिओ केला ना तेही. आणि तिथं म्हणजे बाबांच्या काजू होता ना, त्याची केवढी बी आहे, नंतर दाखवते तुम्हाला लास्ट वॉर्निंगला. चला तर मग आपण सगळे खाऊया. तर काहीच तुम्हाला वाटत असेल पक्षी ओरडतायत, पण नाही, पण आराध्या बघा ते आम्हाला भेटले, ते वाजवते बघा झाडाचं असतं ना. बिया भेटलेल्या आहेत, पण त्या काढायच्या नाही आहेत, कारण का ते कवल्या आहेत
म्हणून काय झालं?
कवळ्या नसतात काढायच्या, कावळ्यांची भाजी पण नाही होत आणि एवढूशांची भाजी तर होणारच नाही. तर आता इथून खाली उतरतो, कालचाच आहे आता बघा, तेच आहे पूर्ण. फक्त आम्हाला तुम्ही नवी जागा दाखवणार आहे, फक्त तेच आहे, त्याच जागेवर आलं. फक्त आमच्याकडे ना वेगळे हे आंबेकडे आलेले आहेत. पप्पा तर आहेतच रोजचे. आणि पांडे काका सुद्धा आलेले आहेत. त्यांचं नाव नितीन आहे, पण त्यांना पांडे काका बोलतात लाडाने. आता उतरू कशी, माझा पाय बघा आणि मी बघा. साईटो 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 उडी मारते. दाखव दाखव दाखव, मला दाखव मला.
हे बघा सर्व उतरते. उतरली.
चला
चला दाखवते आता ते सगळं तुम्हाला.
जा
कॅमेरा पकड. ते बघ ना तिथं.
तिथे, तिथून उडी मारायची.
आपल्याला उडी मारावी नाही लागणार. इथे बघा.
अरे हो यार, पण तिथून पाय ठेवायला आहे, आपण उडी तर मारायला. Camera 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 camera. ऐ ऐ, नंतर मी तिथे जाऊ त्या फणसाजवळ.
नका गाईस, इथे खूप कुले आहेत, मला लागतील नका इथून. चला वरती.
नको तिकडून एवढ्या हिरवगार ते नाही, तिकडे नाही जायचंय.
ते खूप आहेत बघ ना. अगं इथे बघ खाली, मला ह्यांची भीती वाटते. हे अंगावरती येतात सगळं, अक्का हेच भरलेलं आहे.
काय
नको, तुला सांगतो वरती गेलं नको ते.
मग चल जा तिकडे.
गाईस तुम्ही इथूनच बघा,
चल दाखवते, लास्ट वॉर्निंग देते तुम्हाला. आता कधी येईल आराध्य गेली ते मला माहिती नाही आणि व्हिडिओ कधी बनवू शकते. तर मला खाली उतरताना पण प्रॉब्लेम होऊ शकते, कारण काल मुंबईला जाईल, मी let जाणार आहे मुंबई. तर खाली उतरूयात, पण तिकडून रस्ता आहे, रस्त्याने चला. मग बघा किती चुटकुस आहे काजू.
ते खूप वाटतं
आणि एक कॉलम सुद्धा आहे. अरे यार किती मोठा होता रे, कोणी खाल्ले
सिगरेट तिथे बघ, सिगरेट
बघ सिगरेट. कॉलम आहे. मी इथून बोलली का रस्ता आहे? मला काय माहिती नाही, पण इथं बघा, इथं पण तो झाड आहे. आम्ही वाजवतोय त्याचा
पेपऱ्यांचा.
पेपेऱ्या.
बस
बघा किती सुंदर आवाज आहे. चल तर वरती जाऊया. ए इथून बघा आता, इथून खालून दाखवते इथून आता. किती मस्त आहे ना, हिरवगार गवत. चला वा, आपल्याला पिपण्यांचं झाड भेटलेलं आहे. तर आम्हाला काहीतरी गडबड झालेली आहे.
नाही सांगू शकत आता आम्ही कसं
आम्हाला घाई गडबडीत आले तर काहीतरी दिसलेलं आहे. कॅमेरा उलटा होत आहे. काय होता तर सांगशील.
वरती जा.
काही आम्ही भरपूर धावलेलो आहोत. तिथे काहीतरी होतं, तिथे इकडे तिथे काहीतरी होतं असं, तिथे काहीतरी होतं असं आराध्य बोलते. सच्ची यार, इकडे तर कोण काही दिसत नाहीये. ती बोलते की साप होता.
आणि
पिपण्या पिपण्या हे का पिपण्या.
ती तिकडून येते कोणतरी.
महामूर्ख. तर आमचे फायनली आंबे बघा. अरे तिथे हे बघा तिथे बिया तुझ्या हातातली.
बरोबर स्वाधीन किती स्टाईल मध्ये बसल्या गाईस.
आणि आता आराध्याने लावलेली वाट दाखवते तुम्हाला. हे बघा,
थांबा, हे बघा.
आराध्याने लावलेली वाट आहे ही सगळी. मला दाखव दाखव दाखव.
असं पाणी प्यावं लागतंय.
<laughs> गावची मजा घ्या.
बॉटल बघा कशी ठेवायला लागते.
मला खरंच ताण लागले. भिजली.
ठेव,
हे करा, मला पाणी प्यायचं.
अशी ठेवावी लागते. गिर गया ये देखो.
ही बघा.
नाही
हा झाड बघा ना किती क्यूट आहे. बघ, खाली काय नाही बुंदल वगैरे.
पाहिजे तुला बुंदाला वगैरे काय नाही त्याच्या. तो काय आहे, कसला झाड आहे माहिती आहे?
कुठं?
कुल्यांचा आहे. आणि वरती जाऊया. तीन नको, ते काय नाहीये.
So guys.